नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला अंबा हनुमानच्या पाठीमागच्या भागामध्ये आठशे स्क्वेअर फुटामध्ये रो बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. अ, त्या ठिकाणी फुल्ली इंटेरियर आहे, अ, पार्किंगची व्यवस्था आहे, पूर्व दिशा आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल three B H K row bungalow आहे, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला अंबा हनुमानच्या पाठीमागे, अ, रो बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. Three B H K row bungalow आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पार्किंगची व्यवस्था आहे, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. मेन आपला अंबेजोगाई रोड आहे. अंबेजोगाई रोडच्या अंबा हनुमानचं जे मंदिर आहे, अंबा हनुमानच्या मंदिरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. या ठिकाणी स्वतः, अ, ओनरने इंटेरियर केलेलं आहे. समोरच्या बाजूला बघू शकता, हे फुल फुल्ली इंटेरियर आहे. या ठिकाणी जे फिक्स फर्निचर आहे ते तुम्हाला राहणार आहे. जे मुवेबल आहे ते त्या ठिकाणी, अ, मालक घेऊन जाणार आहेत. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही ट-, अ, संपर्क करू शकताय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हॉलला पी ओ पी केलेले आहे. अ, अ, या ठिकाणी टी व्हीचं जे, अ, सेट बॉक्स आहे, इंटेरियर वगैरे त्या ठिकाणी संपूर्ण केलेलं आहे. हे फिक्स आहे, तर हे तसंच राहणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी राहू शकतं. किंमत पंच्याहत्तर लाख रुपये ओनर या ठिकाणी सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी आपल्याकडे तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. या ठिकाणी हे मास्टर बेडरूम आहे. आपण हॉल पाहिला, या ठिकाणची मास्टर बेडरूम आता आपण बघणार आहोत. या ठिकाणी मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकताय. ख-, अ, खालच्या बाजूला जे आहे ते वर, अ, वन बी एच के एक हॉल, किचन, बेड इंटेरियर केलेलं आहे. त्या ठिकाणी फर्निचर केलेलं आहे. आणि वरच्या साईडला जे आहे ते दोन मास्टर बेडरूम बेडरूम आहेत. अशा three B H K row house आहे. या ठिकाणी बघू शकता, मोठं प्रशस्त असं किचन आहे. पूर्ण वास्तूनुसार या ठिकाणी, अ, कन्स्ट्रक्शन कंप्लीट केलेलं आहे. खूप चांगल्या क्वालिटीचं बांधकाम आहे. या ठिकाणी वरच्या साईडला बघू शकता, हे मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मास्टर बेडरूम आहे. दोन्ही जे आहेत वरच्या त्या मास्टर बेडरूम आहेत. तर ज्यांना स-, पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. तुम्हाला Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. धन्यवाद.